एकीकडे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे, तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीत सुरू केलेल्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र मागील चार दिवसात त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. अनेकांनी विनंती करून देखील पाणी घेण्यास मनोज जरांगे यांनी नकार दिला आहे. आज सकाळपासून जरांगे यांचे हात थरथरात कापत आहे. बोलण्यास देखील त्यांना त्रास होत आहे. त्यामुळे त्यांची अशी ही सर्व परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. गावकरी, मित्र, सहकारी त्यांना वारंवार पाणी पिण्याचा आणि उपचार घेण्याचा आग्रह करत आहे. सोमवारी रात्री जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ आणि पोलीस अधीक्षक यांनी देखील जरांगे पाटील यांना पाणी घेण्याची विनंती केली. मात्र सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आपण उपोषण सोडणार नसून पाणी देखील पिणार नसल्याची भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. तर काल रात्रीपासून जरांगे यांची प्रकृती खालावल्याने त्यांचे जवळचे सहकारी चिंताग्रस्त झाले आहेत.